तर त्या दवाखान्यात काय डॉक्टर नव्हतं बघा, दुसऱ्या दवाखान्यात आणलं आहे त्यांना. रिक्षावाल्यानं ती गेल्या ती दोघं जण. आणि ॲडमिट करायचं म्हणलं तर मग मी थांबते इथं, मला थांबावं लागेल इथं, कारण मग त्यांना सलाईन ही लावावं लागेल ना, मग थांबावंच लागेल. मला तर चढाई पण येत नव्हतं रिक्षामध्ये, काहीच नव्हतं होत. मी त्या रिक्षावाल्याची मदत घेतली, वरती चढले ना आले. अशा टायमाला नाही काय सुचत आणि कोण नाही बरोबर. मी असल्यावर तर वेगळी गोष्ट आहे जरा, दुखाय खुपाय लागल्यावर तर मी सरकत तर जाऊन सांगू शकते ना डॉक्टरला. नमस्कार सगळ्यांना. आणि बघा आता गेले ते आता दवाखान्यात, आता अजून सलाईन लावायची आहे. सुई काही काढली नाही अजून, रात्री एक लावली 11 वाजता आणि आता पण लावायची एक, म्हणजे रात्री इंजेक्शन होतं एक 11 वाजताचं, तर ती इंजेक्शन दिलं आहे आता. आता केलं होता ज्यूस केला होता मी थोडासा, तर ती ज्यूसच पिऊन गेलं. काही ज्यूस केला होता चिक्कूचा, त्याच्यात चिक्कूचा ज्यूस केला होता आणि ज्यूस पिलं थोडं, पेत पण नाही तर थोडं त्यांचं दुखायला दुखतंय ना, म्हणून ते काय करतात असं थोडं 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 पेत राहतात. म्हणजे एक कप भरच पेत येते, सकाळ कप एक कप भर, दुपारी एक कप भर आणि संध्याकाळी एक कप भर, म्हणजे तेवढंच त्यांचं खाणंच तेवढंच, ती तेवढंच खातात. ती म्हणतात आहे असं जास्त आपण असं हे केलं का नाही. आता जेवण तर कसलंच नाही, भाकरी नाही, कालवण नाही, काय सुद्धा नाही बरं का. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला खरंच लाईक करा एक, आणि एक शेअर पण करा, कारण की तुमच्या एका लाईकची एका शेअरची मला आता गरज आहे. त्याच्यासाठी एक लाईक करा, एक शेअर करा. आणि कमेंटमध्ये मी वाचल्या कमेंट लई जणांच्या, कारण कमेंटमध्ये सुद्धा लई जणांना प्रश्न पडलेला आहे तर की कोमल, मी त्या दिवशीचा जो व्हिडिओ टाकला, आता मी ती विषय तर नाही बरं का काढत, पण त्या दिवशी मी व्हिडिओ टाकला, तुझ्याकडं फोन होता. आणि आता कमेंट तर एवढ्या निगेटिव्ह पण आल्यात, पॉझिटिव्ह पण आल्यात, पण मला आहे ना ते निगेटिव्ह कमेंट बघायच्याच नव्हत्या, म्हणून मी कमेंट ही करून टाकल्या. तर एकतर कसं आहे माहिती आहे का, माझी मनस्थिती ठीक नाही सांगायचं म्हणजे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या सगळ्या पॉझिटिव्ह कमेंट वाचल्या मी आणि सगळ्यांनी त्यांच्यासाठी प्रार्थना पण केली आहे. थोडं बरं आहे त्यांना, पण पोटात आणखीन दुखतंय थोडं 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 थोडं, मग त्यासाठी आणखीन चालू आहे. आता आज संध्याकाळी सोनोग्राफी करायची म्हणतात का उद्या संध्याकाळी डॉक्टर करायची म्हणतात माहीत नाही. आता दुसरा सोनोग्राफीचा रिपोर्ट आल्याशिवाय तर तुम्हाला मी काहीच सांगू शकत नाही. तर त्या दिवशी काय झालं होतं माहिती आहे का, ती पण मी कालच्या व्हिडिओत बोलता बोलता तुम्हाला बोलायचं राहून गेले.
तर आमच्या मामा आहेत आणि माझा मामा आहेत शेतकरी. मग शेतकरी आता शेतीचं तर काम असतं ते सगळं. आणि माझ्या आईच्या घरा शेजारीच मामाची म्हणजे मशीन होती. आमच्या मामाकडं तसली मशीन आहे ज्वारी गहू करायची. मग त्या दिवशी मामाची मका चालू होती आणि मका चालू असल्यामुळं आणि तिथं कसं तेवढीच आहे तर त्यामुळं मग मका चालू असल्यामुळं फोनचा आवाज कुणालाच जात नव्हता. मका चालू असल्यामुळं सगळी कामात होती मका करायच्याच आणि माझा भाऊ पण कामातच होता मका करायच्या. त्यामुळं फोनचा आवाज त्या दिवशी कुणालाच गेला नाही. आणि म्हणून मी त्या दिवशी व्हिडिओमार्फत सांगितलं, म्हणून व्हिडिओ बघितला, म्हणूनच माझा भाऊ घरी लवकर आला. त्या दिवशी मका चालू होती तिथं मामांची, मामा मका करत होतं. मग माझा व्हिडिओ गेल्यावर मामाने ती मशीन थांबवली मका करायची सगळी आणि मग परत मला फोन केला. मग मला फोन केल्यावर बोलली. मग परत मग आई आणि भाऊ माझी इकडं आली होती. असं झालं होतं. तुम्हाला वाटत असेल की कोमल नाही एवढं का केलं, माझे म्हणजे सगळेच आहेत तशी तर म्हणायला, पण मला त्या दिवशी सुचलंच नाही. आणि मोबाईलही सारखा बंद होतोय, त्यामुळं मी नंबर बिंबर सगळं म्हणजे त्याच्यात एकदम मोबाईल क्लीनच करून टाकत असते. त्यामुळं नंबर पण माझ्याकडे जास्त कोणाचा नाही तर आता नंबर कुठल्या नातेवाईकाचा पण नंबर राहत नाही तर. आणि शेजारी पाजारी तुम्हाला सांगायचं तर शेजारी पाजाऱ्यांचं कसं हे माहीत आहे का, इथं गडी माणूस कुठं नसतो शेजारी पाजारी आमच्या इथं सगळी कामाला जातात त्या टायमाला. माहीचा पप्पा रिक्षावर फक्त उशिरा जातात 11 वाजता, म्हणजे ती माहीला सोडवून जातात रिक्षावर, नाहीतर इथं कोण नाही, सगळी गवंडी काम करते ती सगळी गवंडी कामाला इथली सगळी गडी माणसं गेलेली असते. ते गडी माणसं कोणीसुद्धा नसतं इथं आसपास असते. आणि ज्यांना होतं त्यांना तर मी फोन करून बोलवलेलं होतं, तर इथं कुणी नसतं आसपास, त्यामुळं मग ते तसं झालं, म्हणून बोलवायची गरज पडली मला. तर बघू अजून एक रिपोर्ट म्हणजे अजून एक तपासणी केली त्यांची बघा, आणि त्या तपासणीमध्ये आता ती रिपोर्ट यायच्यात अजून, ती रिपोर्ट काय आलं नाही तर काहीतरी अजून कमी झालं आहे शरीरातलं पण अजून त्यासाठी मग ती तपासणी पण केलेली आहे त्यांची, पण ती रिपोर्ट काय अजून मिळाला नाही तर हातात. आता ती रात्री केली वाटते तपासणी, टेस्ट केली रात्री, तर ती अजून मिळालं नाही. तर ती जर रिपोर्टचा त्याचा रिपोर्ट आला तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल की काय झालं काय नाही झालं. आणि मी व्हिडिओ टाकते तर माझा व्हिडिओ खरंच बघा तुम्ही सगळ्यांनी आणि मला सपोर्ट करा सगळ्यांनी. जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक पण करा, तेवढंच तुमच्याकडून मला हे होईल आणि मी पुढं काय घडतं आहे ती सगळं तुम्हाला सांगत राहील. तर मी करते तुम्हाला थोड्या वेळाने परत आणखीन एक व्हिडिओ टाकल. आता ती घरी येतील बघा दुपारनं, मग त्यावेळेस तुम्हाला मी एक व्हिडिओ टाकल. आत्ताच नेले त्यांना, औषधंही पेल्या तरी घरीच गोळ्या खाल्ल्या, औषधं खाल्ल्या. मी केली भाजी केली इथं आणि चपात्या केल्या ते. आई आहे ना इथं, आता मामा मामी पण यायला लागल्या ते माझी. ते आल्यावर परत अजून काय निर्णय होतोय काय नाही होत मी अजून तुम्हाला सांगतच राहील व्हिडिओमार्फत.
कारण ज्यांच्याकडं फोन आहे त्यांनी फोन करून विचारलं आणि ज्यांच्याकडं फोन नाही तर ती सगळी म्हणजे कमेंटमध्ये म्हणायला लागले तर मला, आणि रिप्लाय मी दिलाच नाही कुणाला, कारण की मला म्हणजे हीच काम जाते हळूहळू हळूहळू, इकडं तिकडं लक्ष द्यावं लागतं आहे परत अजून. मग त्यासाठी मी रिप्लाय काही कुणाला दिला नाही. आता मोबाईल मी 24 तास तर हातात घेऊन बसू शकत नाही बरं का. आणि म्हणून मी ज्यांचे ज्यांनी फोन करते तर त्यांना फोनपर्यंत कळतं आहे, पण ज्यांनी ज्यांनी फोनच नाही तर ती फक्त माझा व्हिडिओ बघतात. कळकळीनं एवढी विनंती आहे माझी की तुम्ही व्हिडिओ बघताय, हे करताय, तुमच्या कमेंट थ्रू मला समजतंय काय काय ताई म्हणतात, ताई कमेंटला रिप्लाय दे, असं कर तसं कर, पण ताई मला काही सुधारणा झालं आहे. त्यामुळं मी आणि एवढी मी स्ट्रॉंग आहे, मी स्ट्रॉंग आहे आणि मी स्ट्रॉंगच राहील. पण आता बघू आता पुढं काय होतंय काय नाही.